राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन. जम्मू काश्मीरमध्ये पीडीपी सर्वात मोठा पक्ष, मात्र कोणालाही बहुमत नाही. माळेगाव यात्रेत विविध कलांचे सादरीकरण. नांदेड येथे पन्नास वर्षीय इसमाची आत्महत्या. मनपा पोटनिवडणुकीसाठी पहिल्या दिवशी एकही अर्ज दाखल नाही. विष्णुपुरी जलाशयात पन्नास टक्के पाणीसाठा. आता बातमीपत्र विस्ताराने. जम्मू काश्मीरमध्ये भाजपाचं मिशन चौवेचाळीस हे अयशस्वी झालं असलं तरी सत्ता स्थापनेचे सगळेच पर्याय खुले असल्याचा दावा भाजप अध्यक्ष अमित शहा यांनी केला आहे. काश्मीरमध्ये सत्याऐंशी पैकी अठ्ठावीस जागा जिंकत पीडीपी हा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. त्या पाठोपाठ भाजपाला पंचवीस जागा मिळाल्या. सत्ता स्थापनेसाठी भाजप किंवा काँग्रेसची मदत घेण्याचा पर्याय पीडीपी पुढे खुला आहे. त्यामुळे आता सेनेचं समीकरण नेमकं कुठल्या बाजूने जुळणार याची उत्सुकता आहे. विधानसभा निवडणुकीत मेहबूब मुफ्ती यांच्या पीडीपीला सर्वात अधिक अठ्ठावीस जागा मिळाल्या तर भाजपाला पंचवीस. ओमर अब्दुल यांच्या जम्मू काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स अर्थातच एन सी या पक्षाला पंधरा, काँग्रेस बारा आणि अपक्ष व इतरांना सात जागा मिळाल्या आहेत. केंद्रात भाजपाची सत्ता असल्यानं वैचारिक मतभेद बाजूला ठेवून पीडीपी भाजपासोबत जाऊ शकतो. दोन्हीही पक्ष कट्टर प्रतिमेचे असले तरी भूतकाळात ते एकत्र आले आहेत. त्यामुळे पीडीपीसाठी भाजप अप्रश्न नाही, पण भाजपाला दूर ठेवण्यासाठी पीडीपी, काँग्रेस आणि इतर अशीही आघाडी बनू शकतो. त्यामुळे आता या त्रिशंकू अवस्थेतून काश्मीरात नेमकं कसं सरकार बनणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे जागांचा विचार करत भाजप दुसऱ्या क्रमांकावर असला तरी मताची टक्केवारी लक्षात घेता भाजपा पहिल्या स्थानावर आहे. भाजपाला एकूण मतांच्या तेवीस टक्के मत मिळाले आहे, पण तरीही भाजपाला काश्मीर खोऱ्यात मात्र एकही जागा जिंकता आलेली नाही. सत्ताधारी नॅशनल कॉन्फरन्सनेही पंधरा जागा पटकावत आपली बरीचशी पडझड वाचवली आहे. श्री क्षेत्र माळेगाव यात्रेत पारंपरिक लोककलेला सुरुवात झाली. या कलेचा आनंद रसिकांनी मंत्रमुग्ध होऊन लुटला. रसिकांच्या टाळ्या व सिट्या कलाकारांना प्रोत्साहन देत होत्या. ढोलकीच्या तालावर तरुणासह वृद्ध थिरकले. या महोत्सवात महिलांनाही कला पाहता यावी यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था संयोजकांनी केली आहे. पोलिसांच्या चोख बंदोबस्तात हा महोत्सव शांततेत पार पडला. लोककला महोत्सवात वाघ्या मुरळी, गोंधळी, पोतराज, वासुदेव, शाहीर, नाटककार विनोदी जोक सादर केल्यानंतर दुपारी चारच्या सुमारात कला महोत्सवात रंग चढला. यात मराठमोळ्या लावण्यासह रिमिक्स गीतांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. समस्त हिंगोलीवासियांना कळविण्यात आनंद होतो की श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र नाईक नगरच्या वास्तुशांती निमित्त श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे प्रमुख परमपूज्य गुरुमाऊलीचं हिंगोली नगरीत दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंधरा रोजी आगमन होत आहे. सायंकाळी पाच वाजता जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर परमपूज्य गुरुमाऊलींचं हितगुज, बालसंस्कार, वास्तुशास्त्र, सेंद्रिय शेती व जीवनातील विविध समस्यांवर मार्गदर्शन होणार आहे. या निमित्ताने सण, वार, व्रत, वैकल्य आपण कसे साजरे करावे याविषयीचे प्रात्यक्षिक एकशे पासष्ट स्टॉलच्या द्वारे सकाळी दहा वाजल्यापासून प्रदर्शन उपलब्ध होणार आहे. गुरुमाऊलीचे हितगुज ऐकण्यासाठी व प्रदर्शन पाहण्यासाठी आपण सहकुटुंब, सहपरिवार व इष्टमित्रांसह जिल्हा परिषद मैदानावर दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंधरा रोजी उपस्थित राहून लाभ घ्यावा. या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन आपल्या जीवनाचं सोनं करावं. चला चला जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंधरा.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नवीन फुलाखाली असलेल्या शनी मंदिराजवळील स्वतःच्या राहत्या घरी पन्नास वर्षीय इस्माने गळफास घेऊन आत्महत्या केली. नवीन फुल शनी मंदिराजवळ ओमप्रकाश देवकिरण शर्मा वय वर्ष पन्नास दिनांक तेवीस डिसेंबर रोजी दुपारी त्यांनी राहत्या घरात लोखंडी आड्याला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी इतवारा पोलीस स्थानकात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली.
नांदेड महानगरपालिकेच्या शिवाजीनगर प्रभागाच्या पोटनिवडणुकीसाठी नामांकन पत्र देणे व स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पहिल्याच दिवशी मोठ्या प्रमाणावर नामांकन पत्र खरेदी केले असले तरी एकही उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला नाही. शिवाजीनगर प्रभागाच्या पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आणि संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेणाऱ्या शिवाजीनगर पोटनिवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. सरत्या वर्षाच्या शेवटी विष्णुपुरी जलाशयात पन्नास टक्के पाणीसाठा शिल्लक राहिला असून जून महिन्यापर्यंत म्हणजे आणखी सहा महिने उपलब्ध पाणी पुरवठ्याचे नियोजन करावे लागणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यासाठी पाण्याचा होणारा अपव्यय टाळण्याकरिता महानगरपालिका प्रशासन लवकरच कडक उपाययोजना करणार असल्याचे वृत्त आहे. यावर्षी नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक सरासरीच्या पन्नास टक्क्यापेक्षाही कमी पर्जन्यमान झाले आहे. भूजल सर्वेक्षण विभागाच्या माहितीनुसार भूगर्भातील पाण्याची पातळी खोल गेली आहे. यावर्षी दुष्काळाची परिस्थिती दिवसेंदिवस भीषण होत चालली असून डिसेंबर महिन्यात नांदेड जिल्ह्यामध्ये काही भाग ट्रॅक्टरने पाणी पुरवठा करावा लागत आहे. पावसाळ्याच्या प्रतीक्षेसाठी आणखी सहा महिने असून विष्णुपुरी जलाशयातील उपलब्ध पाणीसाठ्याचे नियोजन करावे लागणार आहे. त्याकरिता महानगरपालिका प्रशासनाने दोन दिवस आड पाणी पुरवठा सुरू केला आहे. पर्यायी व्यवस्था म्हणून नांदेड शहरातील काही भागात हातपंप व विद्युत पंपाद्वारे पाणी पुरवठा केला जातो. नांदेड शहरात उपलब्ध असलेल्या हातपंप व विद्युत पंपापैकी किती दुरुस्त आहेत व किती नादुरुस्त आहेत याबाबत मनपाच्या पाणी पुरवठा विभागाने सर्वेक्षणाचे काम हाती घेतले असल्याची माहिती पाणी पुरवठा विभाग वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान काही बोर कोरडेठाक पडले असून ज्या बोरला पाणी आहे ते दुरुस्त करण्यात यावे अशी मागणी नागरिकांतून होत आहे. उपलब्ध पाणीसाठा आणि पिण्याचे नियोजन करण्याकरिता महानगरपालिका आगामी काळात लवकरात लवकर कडक पाऊल उचलणार असून पाणी टंचाईची परिस्थिती लक्षात घेऊन पाण्याचा अपव्यय टाळण्याकरिता बांधकामावर निर्बंध येण्याची शक्यता वर्तवली जात असून नळांना ठोट्या बसविण्याचे काम हाती घेण्यात येणार आहे. पाण्याचा अपव्यय करणाऱ्यावर कडी नजर ठेवण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. आज असणारी काही वाढदिवस: अमरनाथ राजूरकर, कचरू बजाज, मिनल मुदडा, सुमित गोरखेडे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. जम्मू काश्मीरमध्ये पीडीपी सर्वात मोठा पक्ष, मात्र कोणालाही बहुमत नाही. माळेगाव यात्रेत विविध कलांचे सादरीकरण. नांदेड येथे पन्नास वर्षीय इसमाची आत्महत्या. मनपा पोटनिवडणुकीसाठी पहिल्या दिवशी एकही अर्ज दाखल नाही. विष्णुपुरी जलाशयात पन्नास टक्के पाणीसाठा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.